डॉक्टर धीरज पाटील यांचे Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होत असून गेल्या अनेक वर्षापासून येथील जनतेला पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागत आलाय. यातूनच संतप्त पडसाद उमटत नुकतेच या चोवीस गावच्या ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. यानंतर आमदार आवताडे यांनी तातडीने अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेत टंचाई परिस्थितीचा आढावा घेण्या घेतल्याने समाधान व्यक्त होत असतानाच इकडे पंढरपूर शहरातील दाट लोकवस्ती असलेल्या अनेक मठ, धर्मशाळा असलेल्या गोविंदपुरा, गुर्जरवाडा, कोडी कोळी गल्ली, कुंभार गल्ली, मेंढे गल्ली, घोंगडे गल्ली आदी भागात सध्या नगरपालिकेकडून एक दिवसाआड पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडते. या भागातील दाट लोकवस्ती, मठांची संख्या, भाविकांची वर्दळ लक्षात घेत पालिकेने लाखो रुपये खर्च करून बोर घेऊन वापरण्यासाठीच्या पाण्याची व्यवस्था केली होती. यासाठी विशेष पाणीपट्टी देखील नगरपालिका आकारत आली आहे. मात्र या भागातील अनेक बोर दोन वर्षापूर्वी बंद करण्यात आले आहेत. अशातच पालिकेकडून करण्यात येणारा पाणी पुरवठा सध्या एक दिवसाआड, तोही केवळ पंचवीस मिनिटे ते अर्धा तास केला जात असल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडत आहे. तर अनेक ठिकाणी बोरच्या ठिकाणी बसवलेले हातपंप नादुरुस्त होत असल्याने नाराजी व्यक्त होत आहे. नुकतेच माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांनी व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिकानगर झोपडपट्टी, एकशे सत्त्याण्णव ब झोपडपट्टी परिसरातील पाणी प्रश्नाबाबत पालिकेच्या अधिकाऱ्यास खुर्चीवर बसू देणार नाही असा इशारा दिला आहे. तर गोविंदपुरा, गुर्जरवाडा, कोळी गल्ली, कुंभार गल्ली, मेंढे गल्ली, घोंगडे गल्लीत होणाऱ्या अपुऱ्या पाणी पुरवठ्याकडे फारसे लक्ष नसल्याचे दिसून येते. मात्र आमदार आवताडे हे पंढरपूर शहरातील दाट लोकवस्तीच्या विविध भागात होत असलेल्या अपुऱ्या पाणी पुरवठ्याचा आढावा घेत प्रशासनास निदर निर्देश देणार का याकडे या भागातील नागरिकांचं लक्ष लागलं आहे. तर माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांनी व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिकानगर झोपडपट्टी, एकशे सत्त्याण्णव ब झोपडपट्टी परिसरातील पाणी पुरवठ्याबाबत मांडलेल्या समस्या लक्षात घेत आमदार आवताडे आमदार म्हणून लक्ष घालणार का याची उत्सुकता निर्माण झाली आहे.
शहरातील अपुरा पाणी पुरवठा व यात्रा कालावधीत पाणी पुरवठा व्यवस्थेवर पडणारा ताण लक्षात घेत ज्या भागात भाविकांची वर्दळ आणि वास्तव्य मोठ्या प्रमाणात असते त्या भागात बोअर पाडत मोटारी बसवून व्यवस्था करण्यासाठी नगरपालिकेने मागील वीस वर्षात किमान पाच ते सात कोटी रुपये खर्च केले होते. दोन वर्षापूर्वी सुमारे वीस महिन्यांचे चाळीस लाख रुपये वीज बिल थकल्यामुळे शहरातील नगरपालिकेच्या खर्चात बचत करण्यासाठी एकशे पंचेचाळीस बोर बंद करण्याचा निर्णय घेतला गेला. खरे तर या बोरचे पाणी फुकट नव्हते. सार्वजनिक पाणीपट्टीच्या नावाखाली नगरपालिका ते वसूल करीत आलेली होती, पण ही व्यवस्था मोडीत काढण्यात आली आहे. कनेक्शन कट केल्यामुळे शहराच्या गावठाण भागात नगरपालिकेचा पाणी पुरवठा विभागाचा पाणी पुरवठा किती तकलादू आहे हे निदर्शनास येत आहे. शहरातील अनेक भागात सध्या ऐन पाणी पुरवठ्याच्या वेळीच लाईट गेली, परिसरातील नागरिकांची त्यामुळे मोठी तारंबळ उडते. विनू विद्युत मोटारी लावल्याशिवाय पुरेसे पाणी उपलब्ध होत नाही, त्यामुळे नाग नागरिक हतबल असतात. मागील आषाढी यात्रेपूर्वी पालकमंत्र्यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत या बोर चालू करण्याची मागणी करण्यात आली आणि चालू करू असे आश्वासन देखील तत्कालीन मुख्याधिकारी यांनी दिलं. आमदार आवताडे यांनी या बैठकीनंतर पालिका प्रशासनास अनेक वेळा फोन लावला, पण त्यांची दखल कुणीच घेतली नसावी. आता आमदार आवताडे पुन्हा एकदा शर्थीचे प्रयत्न करणार का आणि पालिका प्रशासन त्यांची दखल घेणार का याचीही उत्सुकता नागरिकांना लागली आहे.